प्रतिसाद म्हणायचं झालं तर दिवसभर आतमध्ये सुद्धा येता येईना इतकी पब्लिक सध्या अंतरवाली सराटीमध्ये येत आहे. कारणही तसंच आहे की मराठ्यांचा देव इथं हातरुणात पडलेला आहे आणि घरी कसे बसतील लोक? आणि आजची परिस्थिती अशी आहे, उद्याच्याला तर याच्यापेक्षा जास्त लोक येणार आहेत. शासनाने याची गंभीर दखल घ्यायला पाहिजे वेळेस. नसता काही समाज बांधव येत आहेत तिथं, वेगळ्या वेगळ्या प्रतिक्रिया देत आहेत, पण ते अंतकरणातून देत आहेत, त्याचं गांभीर्याने दखल शासनाने घ्यावी.
मनोजदादा जरांगे पाटलाला अत्यंत आई वडिलांपेक्षा पुढचं प्रेम मिळत आहे. आणि मनोजदादा जरांगे पाटलाला आमचं असं आहे की एकही दिवस बघितले वगैरे आम्हाला समाधान होत नाही. आम्ही रोज 70 किलोमीटरहून रोज इथं येत होतो, रोज एकही दिवस नाही की आम्ही इथं येत नाहीत म्हणून. आणि रोज इथं आल्यावर आमचं रडणं रोज होतंय रोज. त्यामुळे ह्या सरकारने ह्या गोष्टीची पटकन दखल घ्यावा, तकलीफ द्यायचं काम करू नये.
तर या ठिकाणी आपण बघत आहोत, आंतरवली सराटीमध्ये मराठा समाज बांधवांची प्रचंड गर्दी आज दिवसभर या ठिकाणी पाहायला मिळालेली आहे आणि आता देखील या ठिकाणी मराठा समाजाला पाय ठेवायला जागा नाही. खरं म्हणजे वडीगोद्रीतून आतमध्ये प्रवेश करताना या ठिकाणी मोठ्या प्रमाणात लोकांना त्रास होत आहे. त्या ठिकाणी खूप आडवळणी रस्त्याने आंतरवली सराटीत यावं लागतंय. पण अशा प्रकारे लोकांचे जथ्थेच्या जथ्थे आणि खूप या ठिकाणी लोक आंतरवली सराटीमध्ये संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना साथ देण्यासाठी येत आहेत. जरांगे पाटील एकटे नाही तर त्यांच्यासोबत 7 कोटी मराठा आहे, याचंच दर्शन या निमित्ताने आपल्याला घडत आहे.
मराठा, एक मराठा, मनोज दादा तुम आगे बढ़ो,
या ठिकाणी मराठा समाज बांधव जोरदार घोषणा या ठिकाणी देत आहेत.
सोलापूर जिल्हा पंढरपूर तालुक्यातून बोलतोय. पाटलाची एकही बातमी कधी पेपरला आली नाही. का आली नाही? प्रत्येकावरून एक ना हेडिंग पाटलाची आलीच पाहिजे. अख्ख्या महाराष्ट्रात कुठलाही पेपर असू द्या, एकही बातमी कधी पाटलाची येत नाही. मध्ये आता चालते तेवढी 2 दिवसाखाली आलेली बातमी आहे, ह्याच्या अगोदर बातमी आलेली नाही. हे पत्रकार कोण कोण आहे ती पेपरवाली एक नाही अख्ख्या महाराष्ट्रात पाटलाची दोन तरी बातम्या रोजच्या रोज हेडिंगला आल्या पाहिजे त्या, त्याची नोंद घ्यावी.
ऐका, सर्व समाज बांधवांना विनंती आहे इथे भैयाच्या मळ्यामध्ये जेवणाची सोय आहे आणि रोडवरती फराळाचा आहे.
मी पंढरपुरातून बोलतोय.
ज्याला शनिवार असेल त्यांनी फराळाचं घ्या.
पत्रकार असो,
वरती सोडायचे.
पंढरपुरातील, सोलापूर जिल्ह्यातील सर्व पत्रकारांना विनंती आहे की आपण एखादी बातमी तुम्ही लाईव्ह किंवा कुठल्याच माध्यमातून पेपरला किंवा कशावर दाखवत नाही. जे 24 तास तेवढी आमची बातमी कंटिन्यू दाखवतो चॅनल, बाकीचे कुठलेच चॅनल बातमी दाखवत नाहीत. का कशाला थांबताय? हा हा सगळे बातम्या अजिबात कोण दाखवत नाही बातम्या.
अख्ख्या महाराष्ट्रात एकही बातमी येत नाही.
आमची बातम्या आलीच पाहिजे, बातम्या आलीच पाहिजे. सर्व पत्रकारांना विनंती आहे माझी, कृपया करून सर्वांनी आपल्या बातम्या जरांगे पाटला सर्व बातम्या आपण टाकाव्या.
काय भावना आहेत?
आम्ही धाराशिव जिल्ह्यातून आलेलो आहोत. तर साहेब, आता मीडियानं इतकं दुर्लक्ष केलेलं आहे जरांगे पाटलाच्या उपोषणाकडं, पण एक म्हणजे सरकारच्या दबावामुळे असं केलं आहे असं आम्हाला वाटतंय. पण कितीही कोंबडं झाकलं तरी सकाळ व्हायची, उजडायचं राहणार नाही हे आम्हाला माहीत आहे. आणि आमचा लढा असाच प्रखरतेनं, धैर्यानं आम्ही लढू आणि आरक्षण घेतल्याशिवाय राहणार नाही. माझं मीडिया मराठा बांधवांना, मराठा मीडियामधल्या मराठा बांधवांना विनंती आहे की तुम्ही वेळोवेळी आपली जरांगे पाटलाची प्रत्येक बातमी दाखवा. सगळ्या महाराष्ट्राचं लक्ष फक्त जरांगे पाटलाच्या उपोषणाकडे लागलेलं आहे आणि जर तुम्ही त्याकडे दुर्लक्ष केलं तर फडणवीस सरकारला आमचं सांगणं आहे, विधानसभेला तुमच्या पेकडात लात घातल्याशिवाय ही मराठा समाज थांबणार नाही. आणि तुम्ही वडीगोद्रीला प्रत्येक येणाऱ्या मराठा बांधवाला अडवलं जातंय, त्या हाकेनं तिथं उपोषण करायचं काय कारण आहे? तिथं जरांगे पाटील इथं अंतरवालीत 13-14 महिन्यापासून उपोषण करतात आणि तुम्ही एक दोन गाड्या आलेल्या दिसल्या की तुम्ही अडवतात, तरी मराठा बांधव इकडं मोठ्या संख्येने येत आहेत. त्या हाकेपाशी 5-25 कुत्री आहे ती, त्यांनी काय किंमत द्यायची? मराठा समाजानं जर ठरवलं तर प्रत्येक आमचा मराठा मावळा एक एक ते गाडीत घालून घेऊन जाईल, चटणीला सध्या पुरणार नाहीत. फडणवीसला माझं सांगणं आहे की जर तुला मराठ्याच्या अंगावर जर सोडायचे तर आमची वाघाची अवलाद आहे, अशी कुली कुत्री सोडून आम्ही घाबरणार नाही. तर आणि या गोष्टीचा हिशोब जरांगे पाटील जितके दिवस उपोषण करतात त्यांच्या डोळ्यातून आलेल्या अश्रूचा एक एक थेंबाचा बदला घेतल्याशिवाय मराठा बांधव थांबणार नाही. मी धाराशिव जिल्ह्यातला कसबे तडवळे या गावचा उपसरपंच आहे, प्रताप विश्वनाथ करंजकर. धन्यवाद.
मी लातूर जिल्हा औसा तालुका मातोळा या गावातून या ठिकाणी आपले मराठ्याचे दैवत संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांच्या उपोषण स्थळाला भेट देण्यासाठी या ठिकाणी येत असताना जे अंतरवाली सराटीच्या म्हणजे वडीगोद्री या ठिकाणी जे उपोषण चालू आहे त्या उपोषणाकडं काय धोका होऊ नये किंवा समजा उदाहरणार्थ कसला व्यत्यय येऊ नये म्हणून पोलिसांनी आम्हाला अडवलं, पण या ठिकाणी या माध्यमातून सरकारला मी सांगू इच्छितो की बाबा कुठं जरी अडवलं तर मराठ्याचा हा समुद्र कुठूनही या ठिकाणी येणार म्हणजे येणारच निश्चित, एवढं तुम्ही गोष्ट लक्षात घ्यावी. आणि मनोजदादाच्या या उपोषणाचा आजचा पाचवा दिवस आहे. लवकरात लवकर मराठा, लवकरात लवकर सरकारने या उपोषणाची दखल घ्यावी आणि आम्हा मराठा बांधवाला न्याय मिळवून द्यावा, एवढंच या ठिकाणी बोलतो.
जय जिजाऊ. आम्ही नांदेड जिल्ह्याहून आम्ही आतापर्यंत आलो. येता वेळेस आम्हाला वाटलं समजा रस्ता सोपा असेल अंतरवाली सराटीला येण्याचा, तर आम्ही 5 ते 6 वेळेस इथं आलो. मात्र यावेळेस विचित्र प्रकार आम्हाला पाहायला मिळाला. या राज्यकर्त्याकडून, या फडणवीस सरकारकडून जागोजागी रस्ते अडवण्याचा प्रयत्न याने केला, कारण आम्ही अंतरवाली सराटीला मराठा बांधव पोहोचू नये म्हणून. तरी आम्ही समजा आडवाटानं, कॅनलच्या रस्त्यानं, काट्या कुपाट्याच्या रस्त्यानं आम्ही इथं पोहोचलो. मात्र देवेंद्र फडणवीस सरांना माझी एक विनंती आहे, तुम्ही किती जरी या पाठीमागून जरी हल्ले केले मराठ्यावर, तरी मराठा समाज तुम्हाला माफ करणार नाही.
मराठा आरक्षण क्रांतिकारक संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांचं आंतरवली सराटीमध्ये अतिशय कठोर आमरण उपोषण सुरू आहे. आज आमरण उपोषणाचा पाचवा दिवस आहे. पाचव्या दिवशी कठोर अशा प्रकारचं आमरण उपोषण या ठिकाणी मनोजदादा जरांगे पाटील या ठिकाणी करत आहेत. या ठिकाणी मोठ्या प्रमाणात नागरिकांची गर्दी आपल्याला पाहायला मिळत आहे. मनोजदादा जरांगे पाटील यांचं कठोरातलं कठोर आमरण उपोषण या आंतरवली सराटीमध्ये सुरू आहे. आज पाचव्या दिवशी लाखोंच्या संख्येने मराठा समाज या ठिकाणी महाराष्ट्रामध्ये आला होता. या ठिकाणी आपण पाहतो आहोत, या घडीची ही सर्व लाईव्ह क्षणचित्र या ठिकाणी पाहत आहोत. मनोजदादा जरांगे पाटील यांना भेटण्यासाठी आणि दादांना साथ आणि समर्थन देण्यासाठी या ठिकाणी लाखोंच्या संख्येने आज आंतरवाली सराटीमध्ये बांधव आले होते. खूप मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिक आलेले आहेत. इथं उपस्थित नागरिकांच्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि आंतरवली सराटीत नेमकं सध्या काय सुरू आहे हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही प्रयत्न करणार आहोत.
फक्त ध्यानात ठेवा फडणवीस साहेब, आणि मराठ्यांना होईल तेवढं लवकरात लवकर आरक्षण द्या. सोमवारचाच तुम्हाला अल्टिमेटम दिलेला आहे जरांगे पाटलानं. जर सोमवारपर्यंत नाहीच आरक्षण नाही दिलं तर गावोगावी समजा रस्ते आणि नेत्यांना सुद्धा, तुमच्यासारख्यांना सुद्धा गावबंदी राहील. तुम्ही कुठे राहा, तुमच्या घरापुढे आम्ही मराठ्याचे लोक घरापुढे येऊन तुमच्या धरणे आंदोलन करेल तुमच्या, हे लक्षात ठेवा तुमच्या जरांगे पाटील या फडणवीस साहेब. जो आम्ही नांदेड जिल्ह्याहून आलो, अर्धापूर तालुका.
काय नाव तुमचं?
देवा तुकाराम इंगोले.